ठरलं तर मग या मालिकेच्या 13 जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन आणि सायलीने मधू भाऊंच्या सुटकेसाठी आता भन्नाट प्लॅन केला असतो. अर्जुन तन्वीला केबिनमध्ये बोलवून घेतो, तेव्हा सायली लपून बसते. अर्जुन तन्वीला म्हणतो, खूप दिवसांपासून मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मला तू खूप आवडतेस. अर्जुनच्या तोंडून असं ऐकताच तन्वी लगेच अर्जुनला मिठी मारते. ते बघून सायलीला कसतरी होऊ लागते. सायली मनात म्हणते, मधू भाऊंना सोडवण्यासाठी हे तन्वी सोबत प्रेमाचे नाटक करतात, पण त्याचा त्रास मला भोगावा लागत आहे. अर्जुन तन्वी सोबत प्रेमाचं नाटक करत असताना आता पुढे काय काय ट्विस्ट येणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.